Solapur शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्यासमोर भीम आर्मीच्या कार्यकर्त्यांनी व पदाधिकाऱ्यांनी संविधान वाचन केले. बौद्ध धर्मातील अष्टांग मार्ग वाचन केले. भीम आर्मीचे शहर अध्यक्ष अजय मेंदर्गीकर यांनी धर्मनिरपेक्ष देशा रामराज्य चालणार नाही असेही टीका केली. धर्मनिरपेक्ष देशात मनुवादी डोकं वर काढत आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी भारताला मोठी देणगी दिली आहे, ती म्हणजे संविधान. बावीस जानेवारी एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी संविधानाची प्रस्तावना मान्य करण्यात आली होती. या संविधानाला बगल देण्याचा प्रयत्न करत असाल तर भीम आर्मी गप्प बसणार नाही, असा इशारा अजय मेंदर्गीकर यांनी दिलाय. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी अयोध्येत प्राणप्रतिष्ठा सोहळा संपन्न केला. पंतप्रधानांना हा अधिकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेल्या संविधानाने दिलाय, अशी माहिती भीम आर्मीच्या वतीने देण्यात आली आहे. सोलापुरातील भीम आर्मीच्या वतीने संविधान वाचन करत धर्मनिरपेक्ष देशाची आठवण करून दिली. जय श्रीरामचे हजारो नारे द्या, या सर्व नाऱ्यांना जय भीम आणि जय संविधानचा नारा भारी पडणार, अशी माहिती अजय मेंदर्गीकर यांनी दिली.
सर्वांना क्रांतिकारी जय भीम, जय शिवराय, जय संविधान. आज आम्ही बावीस जानेवारी हा दिवस बावीस जानेवारी एकोणीसशे सत्तेचाळीस ला भारतीय संविधान सभेनं भारतीय संविधानाची जी प्रस्तावना आहे, जी उद्देशिका आहे ती मान्य केली होती. तोच दिवस आपण प्रस्तावना दिवस म्हणून साजरा करत असतो. पण काल आम्ही सदर बाजार येथील पोलीस ठाण्यामध्ये परवानगी पत्र मागितलं, त्यानंतर आम्हाला परवानगीही मिळाली. परंतु आज दुपारी पोलिसांचा फोन आला की परवानगी रद्द करण्यात आली आहे. आज या देशामध्ये भारतीय संविधान जिवंत आहे की नाही हा प्रश्न फोन आल्यानंतर मला पडला होता. कारण भारतीय संविधानाची प्रस्तावना वाचण्यासाठी विरोध होतो, हे म्हणजे कुठेतरी मनुवादी व्यवस्था आज भारतामध्ये डोकं वर काढत आहे आणि या देशातील अठरा पगड जातींना, बाला बारा बलुतेदारांना आणि भारतातील प्रत्येक धर्माला खंडित करून त्यांचं त्यांना अपमानित करण्याचा प्रयत्न आज ही मनुवादी व्यवस्था करत आहे. एकीकडे रामराज्य स्थापित करण्याच्या घोषणा करणारे मोहन भागवत भारतीय संविधानाच्या उद्देशिकाला विरोध करतात, ही कशासाठी? आज आम्ही भारतातील प्रत्येक तरुण भारतीय संविधानाच्या रक्षणासाठी रक्तरंजित क्रांती ही घडवायला मागे पुढे बघणार नाही, हाच इशारा मी इथल्या प्रशासनाला, व्यवस्थेला देतो. आणि भारतीय संविधानाची उद्देशिका वाचून आज रोजी भारत हा धर्मनिरपेक्ष राष्ट्र आहे अशी घोषणा करतोय. आणि हा देश धर्मनिरपेक्ष राष्ट्र राहण्यासाठी आमच्या जीवाची आहुती जरी द्यावी लागली तर आम्ही देण्यासाठी मागे पुढे बघणार नाही आणि आम्ही त्या गोष्टीचा विचार करणार नाही. आणि या संविधानाचा विजय असो म्हणून आज आम्ही हा संविधान दिवस आज साजरा करतोय. आणि सव्वीस जानेवारीला याहीपेक्षा मोठ्या प्रमाणात आम्ही संविधान दिवस साजरा करू आणि इथल्या जातीवादी व्यवस्थेला, धर्मांध व्यवस्थेला हे दाखवून देऊ की हा देश फक्त आणि फक्त भारतीय संविधानावरच चालणार आहे आणि या देशामध्ये प्रत्येक नागरिकाला, प्रत्येक जातीच्या, प्रत्येक धर्माच्या नागरिकाला समान अधिकार आहेत आणि ते कोणी हिरावून घेऊ शकणार नाहीत. जय भीम, जय संविधान, जय शिवराय.
बावीस जानेवारी संविधान अ, स्थापना दिवस आहे म्हणतात, परंतु आज बावीस जानेवारी हा दिवस हा केंद्र काय म्हणून साजरा केला गेलाय?
हा
आज फक्त राम जय श्रीरामचे नारे ऐकायला मिळाले, तर आता तुम्ही बौद्ध अष्टांगिक मार्गाचा तुम्ही अ, प्रतिज्ञा ते वाचन केलं, ते शपथ एक हे केलं, म्हणजे त्याच्यामध्ये अ, आम्ही ब्रह्माला मानणार नाही, रामाला मानणार नाही.
हो. हो,
तर एकीकडे भारत अ, देशाचे पंतप्रधानच जाऊन तिथं एवढं मोठं सोहळा संपन्न करतात, आज तुम्ही इथं आणि अ, मानणार नाही म्हणून सांगता.
त्यामुळेच सांगतोय, आज मी भारताचं संविधान हातात त्याचमुळे घेतलेलं आहे, कारण हा या भारताच्या संविधानानंच धर्मनिरपेक्ष राष्ट्र घडवलेला आहे. प्रत्येक धर्माला त्याच्या त्याच्या धर्माचा आदर आणि त्याचा प्रचार प्रसार करण्याचा या भारतीय संविधानाने दिलेला आहे. आज नरेंद्र मोदी जर हिंदू धर्माचा उदो करत असेल तर तो त्याचा वैयक्तिक प्रश्न आहे, कारण त्याला अधिकार भारतीय संविधानाने दिलेला आहे. आणि मला अधिकार मी कोणत्या देवाला मानायचा किंवा कोणत्या धर्माला मानायचा हा अधिकार सुद्धा मला भारतीय संविधानाने दिलेला आहे. म्हणून आज आम्ही भारतीय संविधानाच्या संरक्षकांसाठी काम करत आहोत. तुम्ही म्हणालात भारतीय नरेंद्र मोदी हा रामराज्याची घोषणा करत आहे, ठीक आहे, करू द्या, पण या देशातला प्रत्येक भारतीय हा भारतीय संविधानानुसार फक्त धर्मनिरपेक्ष राष्ट्राचीच मागणी करतोय. आज कितीही जय श्रीरामाच्या घोषणा जरी ऐकू येत असतील तर एक हजार जय श्रीरामाच्या नाऱ्यामध्ये जय भीम आणि जय संविधान हा एकच नारा सर्वांना भारी पडतो, हे आम्हाला माहित आहे. जय भीम.